आणि खेळाडू त्यांच्या पवित्र्यासाठी.
न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. चिखलवर्धा येथे केंद्रस्तरीय क्रीडा कला स्पर्धेचे विक्रमी आयोजन, नियोजन आणि अंमलबजावणी, शिक्षकांचा उत्कृष्ट टीमवर्क. घाटंजी जिल्हा परिषद शाळेचे मैदान आता फक्त ज्ञान मंदिराचे अंगण राहिले नाही, तर ते बनले आहे क्रीडा आणि कलेच्या केंद्रस्तरीय उत्सवाचे भव्य व्यासपीठ. घाटंजी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी व उर्दू शाळांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केंद्रस्तरीय क्रीडा व कला स्पर्धा 2025चा उद्घाटन सोहळा नुकताच थाटामाटात पार पडला. 9 ते 11 डिसेंबर दरम्यान चालणाऱ्या या स्पर्धांमुळे चिखलवर्धा गावाला एक ऐतिहासिक ओळख मिळाली आहे. नियोजनातील मास्टर स्ट्रोक आणि शिक्षकांचे समर्पण या आयोजनाचे खरे वैशिष्ट्य ठरले ते जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकवृंदाचे अप्रतिम संघकार्य. जवळपास 25 वर्षांनी केंद्रस्तरीय स्पर्धा आयोजनाची जबाबदारी चिखलवर्धा शाळेला मिळाली होती. या संधीचं सोनं करण्यासाठी शिक्षकांनी अक्षरशः रात्रंदिवस एक केले. मैदानाची सजावट असो, दर्जेदार पाहुण्यांची व्यवस्था असो किंवा संपूर्ण स्पर्धेचे शिस्तबद्ध नियोजन, या सर्व बाबींमध्ये शिक्षकांचा उत्साह आणि समर्पण दिसून आले. त्यांनी केलेली स्वच्छ व सुंदर व्यवस्था पाहून सर्वत्र शाळेचे कौतुक होत आहे. आदर्श आयोजन कसे करावे याचा एक उत्कृष्ट व प्रेरणादायी वस्तुपाठ या शिक्षकांनी आपल्या कृतीतून घालून दिला आहे. त्यांच्या या प्रशंसनीय कामगिरीमुळे शाळेच्या नावात सर्वत्र आदराने भर पडली आहे. उपस्थितांनी खेळाडू आणि कलावंतांसाठी केलेल्या उत्कृष्ट भोजन व्यवस्थेचे, मैदानाचे सजवलेले रूपाचे आणि नियोजन कार्यक्रमाचे मुक्तकंठाने कौतुक केले. शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी इतके शिस्तबद्ध आणि सुंदर आयोजन पाहून आनंद झाला, असे गौरवोद्गार काढले. आकर्षक प्रास्ताविक, विद्यार्थ्यांकडून सादर झालेले सुबोध सांस्कृतिक कार्यक्रम आणि शिस्तबद्ध पद्धतीने झालेले उद्घाटनाचे सोहळे यांनी वातावरणात एक सकारात्मक ऊर्जा भरली. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या बालकलावंत आणि क्रीडापटूंसाठी हा क्षण अविस्मरणीय ठरला. या यशस्वी आयोजनामुळे चिखलवर्धा जिल्हा परिषद शाळेने केवळ क्रीडा स्पर्धा आयोजन केला नाहीत, तर आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे.